ज्ञानोबरायांची. बोलाल माझ्याशी भाऊ होते ना, किती भावाने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. ही संत कथा सांगते हो आम्हाला. आज का कथेत कीर्तनात सांगावं लागतं रे दादा हो. अरे आज सक्का भाऊ पक्का वैरी झाला बेरवाडीकर. असे थोडे भाऊ राहिलेत रे, भावाकरता भाऊ जीव द्यायला तयार आहे. पण असे काही भाऊ जन्माला आलेत रे, या संपत्ती पायी भावाचा जीव घ्यायला तयार झालेत आज भाऊ. भावाने भावाशी प्रामाणिक राहावं आम्हाला ही संत कथा सांगते ना. सोपान काकाने ज्ञानोबारायांकरता रडावं, निवृत्तीनाथ देवाने ज्ञानोबारायांकरता रडावं. किती भावा भावाचं प्रेम असेल ना. आज चार भावाचे वाटणे झाले तर मला त्याला रस्ता नसतो. अरे दिला पाहिजे रे, तो आमच्या रक्ताचा आहे शेवटी. आणि हे बेरवाडीकर, जीवनात केवढंही संकट येऊ रे, पण शेवटी भाऊच कामाला येणार आहे, मात्र ध्यानात ठेवत आता हो. पण भावाला रस्ता नाही देत, शेजारच्याला जाऊन सांगतो भावाला, भाऊबंदाला भावाबद्दल, त्याला मला जाऊन तर दाखव, एक एकर येईल पण वाट लावील. काय घमेंड या माणसाला, या मा या मातीहून काय घमेंड करतात रे दादा. या मातीनं लय मातीत घातली रे, आणि आपलेच घातली बरं. आजा मेला पंजा मेला, बोला बोला बाप मसना. अरे महाराज म्हणतात आपला आजा या मातीत गेला, आपला पंजा सुद्धा मातीत गेला, आपला बाप सुद्धा या मातीत गेला. महाराज म्हणतात एवढंच नाही, आजोबाच्या डोळ्यात देखत नातू मातीत गेला आणि पंजोबाच्या डोळ्यात देखत पंतू मातीत गेला. मग घमेंड कशी. इथं भावाने भावाशी प्रामाणिक राहावं दादा, भावाने भावाशी प्रामाणिक राहिलं. पण थोडं रामकथेत घेऊन जातो दादा मी तुम्हाला, रामकथेत घेऊन जातो. किती भावाने भावाशी गोड नाता असावं. आम्हाला संत कथा, रामकथा, भावाभावाचं प्रेम शिकवते ना दादा. उद्या धनुष्य उचलायचं आहे. लक्ष्मणजी रामरायाच्या चरणाची सेवा करताय. चरणाची सेवा करता करता रामरायाला झोप लागली, झोप. पण लक्ष्मणजीच्या डोळ्यातून पाणी आलं, कारण आजची रात्र चरण सेवेची शेवटची आहे. लक्ष्मणाला माहिती होतं उद्या दादा धनुष्य उचलणारे, विजय होणारे, आणि एकदा विजय झाला का सीताई साहेबाशी लग्न सोहळा होणारे. आता मात्र लग्न सोहळा झाला का या चरणाची सेवा सीताई साहेबाच्या ताब्यात जाणार आहे. उद्यापासून या भावाला कधी मोठ्या भावाच्या चरणाची सेवा कधी मिळणार नाही. डोळ्यातून पाणी यायला लागलं, एक गरम अश्रू भगवंताच्या चरणावर पडला. प्रभू रामरायाला जाग आली. जाग आल्याबरोबर विचारलं लक्ष्मणा काय झालं रडण्याकरता? काय नाही, उगाचच रडतो प्रभू. अरे सांग लक्ष्मणा का रडतो? नाही प्रभू उगाचच रडतो, काय नाही. अरे सांग लक्ष्मणा का रडतो? प्रभू रडण्याचं एक कारण आहे, उद्या धनुष्य उचलायचं. बरं पुढे धनुष्य तुमचा विजय होणार आहे प्रभू. बरं पुढे एकदा तुमचा विजय झाला का तुमचं लग्न सीताई साहेबाशी होणार आहे. मग अडचण काय, का करता रडतो? प्रभू आजची रात्र चरण सेवेची शेवटची प्रभू. हे चरण एकदा आई साहेबाच्या ताब्यात गेले, त्या लक्ष्मणाला तुम सोन्यासारख्या भावाच्या चरणाची सेवा कधी करता येणार नाही. रामरायानं दिलेलं उत्तर आहे बेरवाडीकर रामकथेतलं ऐकाल गाड्या दादव. रामरायानं दिलेलं उत्तर आहे. प्रभूनं सांगितलं, ए लक्ष्मणा काळजी करू नको, जरी धनुष्य उचलला, विजय झाला, लग्न झालं ना, एका चरणाची सेवा सीता करील, पण एका चरणाची सेवा मात्र लक्ष्मणच करील, हे मात्र ध्यानात ठेव.
भजी मने राम सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। भज मन राम चरण सुखदाई, राम भज मन राम चरण सुखदाई। चरणन की चरण पादुका, जिहि चरणन की चरण पादुका, भरत रहो ले भुलाई, सोही चरण केवट धुई लीन्यो, सोही चरण केवट धुई लीन्यो, तब हरि नाव चढ़ाई। भज मन राम चरण सुखदाई,
एकदा जोरदार टाळी वाजवा आमच्या आबा करता. भज मन राम चरण सुखदाई. भावाने भावाशी प्रामाणिक राहावं ही रामकथा सांगते आम्हाला, संत कथा सांगते दादा. सोपान काका ज्ञानोबरांकरता रडत होते, निवृत्तीनाथ देव ज्ञानोबरांकरता रडत होते ना. किती भावाने भावाशी प्रामाणिक राहायला पाहिजे. ए ताई माय, मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे संत कथेतून आता. सोपान मुक्ताबाई कोण होत्या? मुक्ताबाई ज्ञानोबरांच्या ताई सांगाल मला तुम्ही, सांगाल ना ताई? मुक्ताबाई कोण होत्या ज्ञानोबरांच्या? बहीण होत्या ना. किती बहिणीने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे ताई. आज काय काय भावायला बहिणी भेटल्या, इथं सासू सासरीची नाही सेवा करत, माहेरात गेले भांडती त्या भावजायाशी, भावाला दम देती. ताई तुम्हाला सोन्यासारखा भाऊ दिलेला असेल तर ताई खूप जपा ग त्या भावाला, जपा त्या भावाला, सोन्यासारखा भावाला दिला असेल सोन्यासारखा भाऊ ना ताई तुम्हाला देवानं खूप जपा त्या भावाला. नका जाऊ माहेरात जाऊन त्या भावाला कधी शाप नका देऊ. कधी कधी बहिणी शाप देतात भावाला, वाईट वाईट बोलतात भावाबद्दल, नका देऊ ताई. ईश्वरानं ज्या ताईला भाऊ नाही दिलं ना त्या ताईला विचारा भावाचं दुःख काय असतं म्हणून. माझं मला नातं घेऊन जायचंय बरं का दादांक, सुभाषराव दादांकडे मला नातं घेऊन जायचंय संत कथेतून, फक्त बारकाईने ऐका. सोन्यासारखा भाऊ दिलेला असेल तर ताई खूप जपा ग ताई त्या भावाला. कधी त्या भावाशी भांडण नका, वहीर नका करू. ए बेरवाडी कर, दिली असेल भगवंतानं आपल्याला मस्त सोन्यासारखी बहीण ना आपल्याला, खूप प्रेम करून घ्या त्या बहिणीवरती. बहीण भावाचं नातं काही आगळं वेगळं असतं ना. अरे पन्नास वर्षाची बहीण असती, साठ वर्षाचा भाऊ असतो माहेरामध्ये, पण भावाला ववळण्याकरता आली. गरिबी भोगते आमची बहीण, गरिबी झोपडीत राहते हो, पण भावाच्या दारात आली तर भावाला ववाळता ववाळता पांडुरंगाला नमस्कार करते. पांडुरंगा इडा पिडा जाऊ दे आणि माझ्या दादाला बळीचं राज्य होते म्हणते. ववाळता ववाळता म्हणते आमची ताई दादाला, दादा सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया बाबूराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. दादानो ऐका रे, रक्षाबंधनाचा सण आला, सगळ्या बहिणी भावाला राखी बांधण्याकरता माहेरात आलेल्या होत्या. आमच्या ताईचा भाऊ देशाची सेवा करत होता, सुट्टी नाही मिळाली, भारत मातेची सेवा करत होता आमच्या ताईचा भाऊ. सगळ्या बहिणी भावाला राखी बांधण्याकरता माहेरात आलेल्या होता. हे आमच्या ताईनं पाहिलं, फोन घेतला आमच्या ताईला, फोन दिला, फोन केला भावाला, दादा ए दादा, सगळ्या बहिणी माहेरामध्ये राखी बांधण्याकरता आल्यात रे दादा, पण तू नाही ना, तुला सुट्टी नाही मिळाली दादा. आमच्या ताईनं एक काम केलं बेरवाडीकर, एक पत्र घेतलं, एक पेन घेतला, एक राखी घेतली चांदीची, आणि त्या पत्रामध्ये आमची ताई भावाला मजकूर लिहून पाठवते, दादा इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, प्यार
भैया.
दिली असेल सोन्यासारखी बहीण जपा रे, दिला असेल सोन्यासारखा भाऊ ताई जपा. माझा प्रश्न आहे तुम्हाला आता, माझ्या सुभाषराव दादांच्या बहिणी असतील, चुलत मावस सख्या असतील ना आजच्या कीर्तनात. माझा प्रश्न आहे ताई तुम्हाला आता, सांगा का असं सोन्यासारखा भाऊ तुम्हाला कोण्या जन्मात भेटला? आता आता फक्त फोटोकडं पाहायचं, आता नाही कोण्या जन्मात भेट असतील हो सुभाषरावचे मावस भाऊ, चुलत भाऊ, सख्खे भाऊ असतील ना? सांगा रे बेरवाडीकर, आता कोण्या जन्मात भेटला असं पवित्र भाऊ तुम्हाला? आत्ता भावा भावाचं नातं मिळालं तर प्रेम करून घ्या. काय वैर करतात कोणाशी, कोणाचं ऐकून वैर नका करत बसू. काय एवढं तळमळीने सांगतो, आत्ता भावा भावाचं नातं मिळालं बेरवाडीकर, आत्ता जर मरून गेलो ना, असे हजारो जन्म जरी फिरून आलो ना, परत भावा भावाचं नातं मिळणार नाही आपल्याला. कोरोनाच्या काळात बऱ्याच बहिणींचे भाऊ निघून गेले.
भावाच्या बहिणी निघून गेल्यात. सांगा रे, कोण्या जन्मात भेटतील आता? हे बहीण भावाचं आत्ता नातं मिळालं, आत्ता प्रेम करून घ्या. असू द्या गरिबी, असू द्या गरिबी, आत्ता ह्या जन्मात बहीण भावाचं नातं मिळालं. मरून गेलो तर हजारो जन्म काय, असे कोटी जन्म जरी फिरून आलो तो परत बहीण भावाचं नातं नाही मिळणार. माझा प्रश्न आहे ना, आपलं जीवन किती गोड असावं. संत कथा किती गोड सांगते ना आम्हाला. आणि भावाने भावाशी प्रामाणिक राहावं, बहिणीने भावाशी, भावाने बहिणीशी, इथं नाते जपण्याकरता आलं. मग भाग्यवान आहे तुम्हाला हे, तुम्ही आम्ही भाग्यवान आहे. महाराज म्हणतात हे मनुष्य जीवन मिळालं. या मनुष्य जीवनाचा विचार करत असताना महाराज म्हणतात नरदेह दुर्लभ जाण, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना. मग तुलसीदास महाराज म्हणतात बड भाग मानुष्य तन पावा. मोठं भाग्य तुलसीदास महाराज म्हणतात हे मनुष्य जीवन मिळालं. दुसरं भाग्य या भारत देशामध्ये जन्म मिळाला. भरतखंडी नरदेह प्राप्ती येतो परमभाग्याची संपत्ती. पहिलं भाग्य नरदेह मिळाला, दुसरं भाग्य या भारत देशामध्ये जन्म, या महाराष्ट्रामध्ये जन्म मिळाला. चौथं भाग्य संतांच्या नंतर जन्म मिळाला. भाग्यवाने आपण ज्ञानोबरांच्या नंतर जन्माला आलो, भाग्यवाने आपण निवृत्तीनाथ देवांच्या नंतर जन्माला आलो, भाग्यवाने आपण.